मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आता आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि आम्ही चाललेलो आहोत आमच्या गावी, म्हणजेच सासरी जाते आहे. घरी पोहोचल्यानंतर आम्ही संध्याकाळी निघालेलो होतो आज कृष्णाच्या बड्डेच्या निमित्ताने बाहेर. आणि इथे मंदिरात आल्यानंतर सई दिदीची जी फ्रेंड होती ती सगळ्यांना आम्हाला टीका लावत होती. छान अशा इथे मुरली तयार झालेल्या होत्या आणि त्या सगळ्यांना इथे टीका लावून देत होते आणि सगळ्यांना राधे राधे म्हणत सगळ्यांचं स्वागत करत होते. कृष्ण जन्माष्टमीच्या वेळेस मंदिरामध्ये, प्रत्येक मंदिरामध्ये छान अशी गर्दी होती. भुसावलमध्ये दोन कृष्णाचे मंदिर आहे. हे जे मंदिर आहे हे खूप जुनं मंदिर आहे, इस्कॉन टेम्पल, आणि एक जो आहे ते कृष्ण मंदिर आहे. आम्ही आज दोघी कृष्णांचे दर्शन घेतलेले आहे कारण आज जन्माष्टमी आहे आणि इथे हा इतका सुंदर असा देखावा इथे साकारण्यात आलेला होता कृष्ण जन्माष्टमीच्या वेळेस. इतकं सुंदर असं वातावरण तयार झालेलं होतं. रात्रीचे 11:30 वाजलेले होते आणि खूप प्रसन्न वाटत होतं, पण तिथून पाय निघत नव्हता. आणि अधिरा आणि पिऊने पण छान असा इथे टीका लावून घेतलेला आहे आणि दोघी बहिणी खूप एन्जॉय करत दोघींनी छान असा लावून घेतलेला आहे. लावणाऱ्याला पण आनंद आणि लावून घेणाऱ्यांना पण आनंद.
कहाँ गए थे? मथुरा गए थे टैक्स पे करने के लिए। बाकी भी सारे उनके जो गोप, बड़े बड़े गोप थे अपने अपने घर से, वो भी गए थे टैक्स। आग लग हो जाएगा। अभी 6 कोस मतलब लगभग 12 किलोमीटर होता है। अगुरु नाम जानते हैं? अगुरु क्या होता है? नहीं जानते हैं ना? मैं भी नहीं, केवल सुना है कि अगुरु हर एक के शरीर में 5 भूत होते हैं। आपके शरीर में है क्या? जो शांत नहीं बैठा है रूप।
क्या गीत सुनाऊं
जय जय
द्वार तुम्हारे.
दर्शन वगैरे घेऊन झालं, कार्यक्रम वगैरे पाहिला आणि मग प्रसाद वगैरे घेऊन निघालो घरी. आणि घरी जाताना आजचा व्हिडिओ इथे संपते. कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये राधे राधे लिहायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ का छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या.